सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtr 24 news, प्रतिबिंब समाजाचे.
दिव्यांग व्यक्तीच्या जीवनात मान उंचवण्यासाठी भारतीय उद्योजकता विकास संस्थेच्या नेतृत्वाखाली आणि लिफ्ट आणि एक्सिलेटर उद्योगातील जागतिक आघाडीची कोने कंपनी यांच्या संयुक्त विद्यमानाने प्रोजेक्ट आश्रय या सूक्ष्म उद्योजकता विकास कार्यक्रम प्रकल्पाअंतर्गत स्टार कनक मसाला प्रोसेसिंग युनिटचे उद्घाटन दिनांक 12 फेब्रुवारी रोजी बागलाण तालुक्यातील जायखेडे येथे करण्यात आले. भारतीय उद्योजकता विकास संस्थेच्या नेतृत्वाखाली दिनांक 2 जानेवारी ते 24 जानेवारी दरम्यान जायखेडा येथे दिव्यांग बंधूंना आश्रय प्रकल्पाअंतर्गत प्रशिक्षण देण्यात आले. या प्रशिक्षणाअंतर्गत विविध प्रकारचे मसाले तयार करण्याचे प्रशिक्षण दिले गेले होते. यात पनीर मसाला, शाही बिर्याणी मसाला, सांबर मसाला, मटन मसाला, छोले मसाला, कोल्हापुरी मसाला, मालवणी मसाला, चिकन मसाला, गरम मसाला इत्यादी प्रकारचे मसाले बनवण्याचे प्रशिक्षण त्यांना देण्यात आले. या प्रसंगी आश्रय प्रकल्प व्यवस्थापन भगवान हरळकर, सौ ज्योती निकम मॅडम, सौ शोभाताई गायकवाड, सरपंच जायखेडा, माजी सरपंच शरद भाऊ जगताप, हिम्मत भाऊ माळी, प्रहार बागलाण तालुका अध्यक्ष श्री प्रकाश पगार, प्रहार उपजिल्हा अध्यक्ष युवराज पवार, सरपंच दरेगाव सचिन मोरे सर, संदीप अहिरे, प्रहार शहर अध्यक्ष सौ अनिता अहिरे, वसंत खैरनार, संगीता सोनवणे व सर्व दिव्यांग प्रशिक्षणार्थी व नागरिक उपस्थित होते. जायखेडा येथील दिव्यांग बंधूंनी स्टार कनक या नावाने मसाला प्रोसेसिंग युनिट उभारले असून या प्रोसेसिंग युनिटचे उद्घाटन जायखेड्याचे सरपंच सौ शोभाताई गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच या प्रसंगी प्रशिक्षण पूर्ण झालेल्या दिव्यांग बंधूंना आलेल्या मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र देण्यात आले. यावेळी आश्रय प्रकल्पाचे व्यवस्थापक भगवान हरळकर यांनी आलेल्या नागरिकांना मसाला प्रोसेसिंग युनिट व विविध प्रकारचे तयार केलेल्या मसाल्यांची माहिती दिली. स्टार कनक मसाला प्रोसेसिंग युनिटने तयार केलेल्या मसाल्याविषयी माहिती देताना आश्रय प्रकल्पाचे व्यवस्थापक श्री भगवान हरळकर. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी उमेश मोरे.
आणि मदरला रेसिपी शिकवली, रेसिपी. आता यांना Amazon marketing, sorry, WhatsApp marketing, Facebook marketing, इनकी पेजेस भी ओपन करो. म्हणजे आपण साड्या कशा माहिती लागतात ना इंस्टाग्रामवर, तसं यांचा मसाला पण त्यांना विकायला पाहिजे. झिरो बजेट है, मार्केटिंग कॉस्ट नहीं है. 200 रुपये का इंटरनेट डाल दो, सोशल मीडिया पे करो.
सोशल मीडिया
चांगलं आहे ते.
आणि यांनी प्रतिसाद पण खूप छान दिलाय, कारण 15 दिवसात हे प्रोडक्ट त्यांनी बनवलं आणि त्याच्यावर बनवून, म्हणजे सध्या मशिनरीचं कॉस्टिंग काही नाही आपल्या स्मॉल स्केल पे.
सगळं चांगलं आहे.
अगर बडा होता है तो फिर मशिनरी लागते. हे सर्व याची क्वालिटी पहा. आता ह्या म्हणजे आपण जेव्हा नाशिकला गेलो ना, ते MDH जैसा आपका मसाला ऐसा बोल रहे हो.
हो हो
म्हणजे त्याच्या तोडीस तोड काहीतरी तुम्ही आणले आणि हे खूप काही चालेल.
ब्रँडिंग, पॅकिंग, प्रोडक्ट तयार करणं, 20 दिवस त्यांना शिकवणं. एक दिवस यांना आम्ही स्टडी टूर नेऊन गेलो.
अच्छा, अच्छा.
म्हणजे जे काकाजी मसाले, तिथं त्या कंपनीमध्ये मशीन्स कोणत्या आहेत ते सर्व दाखवून आणलं.
हो.
आणि आम्ही MSDP मध्ये एका महिलेला ट्रेनिंग दिलं होतं, तिनं 25 लाखाचं युनिट टाकले. म्हणजे असं नाही की आपण ट्रेनिंग दिलेल्या लोकांनी केलं हे दाखवायसाठी नेलं होतं, की आम्ही बी करू शकतो. एक जर महिला
करा तुम्ही, करायलाच पाहिजे नाही. बरं का?
तर यांचा
आणि भाऊ.
हा.